नमस्कार, मी इंद्राणी रेडेकर. News Marathi 24x7 चॅनेलच्या हेल्थ मंत्रा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनस्वी स्वागत करते. आपण या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या विषयातील विशेष तज्ज्ञ येथे आमंत्रित करतो आणि त्या त्या विषयातील मार्गदर्शन आपण त्यांच्याकडून घेत असतो. तर या एपिसोडमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर मानवाच्या सौंदर्यामध्ये असणारा महत्त्वाचा घटक हा आहे दात. आणि या दातांमध्ये असणारं काही फॉल्ट असतील किंवा समस्या असतील तर त्यांचं निवारण मोस्ट ऑफ the time आपण यंगस्टर्समध्ये जास्त प्रमाणात पाहतो. तर आज आपल्यासोबत आहेत कोल्हापूर आयकॉन अवॉर्ड्सने सन्मानित झालेले, तसेच fellow of Indian Society of Oral Implantology, तसेच Diplomat of World Congress of Oral इम्प्लांटोलॉजीचे doctor Azam Makandar sir. नमस्कार सर.
नमस्कार मॅम, मी डॉक्टर आझम मकानदार. मी कन्सल्टिंग ओरल इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे. गेली 12 वर्ष माझं clinic Makandar Dental and Implant Clinic, Station Road, Kolhapur इथे आहे.
आज आपण पाहतोय यंगस्टर्समध्ये असणाऱ्या दातांची समस्या.
हो.
तर यंगस्टर्समध्ये हे वरचे जे दात असतात ते थोडे पुढे असतात म्हणजे, आणि पाठीमागचे व्यवस्थित असतात. म्हणजे हे कारण काय आहे त्याचं की पुढे असणारे दात, म्हणजे त्यांचा काही प्रॉब्लेम असतो का की ज्याच्यामुळे त्यांचे दात ऑटोमॅटिकली पुढे येतात, की ते बाय बर्थ असतं की म्हणजे कसं?
ओके. ह्याला कारण साधारणपणे कशी असतात? ह्याला अनुवंशिक कारण आहे. म्हणजे समजा तुमच्या आई किंवा बाबा यांच्यापैकी कोणाचे दात पुढे असतील तर तुमचे पुढे दात असण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत.
हा, ओके.
आता दुसरं कारण काय आहे की काही डिलिटेरियस हॅबिट्स ज्याला म्हणतो, म्हणजे लहानपणी मूल अंगठा चोखत असेल तर काय होतं की अंगठा चोखल्यामुळे सतत टाळूवर प्रेशर पडल्यामुळे ते दात डिस्प्लेस होतात पुढे.
अच्छा.
त्याच्यामुळे दात फॉरवर्ड असणं आणि मागचे दात हे बऱ्यापैकी मागे असणं असं होऊ शकतात गोष्टी.
म्हणजे लहानपणापासूनच ते होत असतं.
हो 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 हो.
म्हणजे जेव्हा तुम्ही खूप लहान असता आणि त्यावेळी बाळ तोंडात अंगठा घालतो आणि त्याच्यानंतर त्याचं ते स्ट्रक्चर होतं ते कंटिन्युअस, इवन यंग झाल्यावर सुद्धा ते तसंच राहतं.
हो. काही मुलांमध्ये काय होतंय, ती अंगठा चोकायची जी हॅबिट आहे ना ती पर्सिस्टंट राहते.
हम्म. हम्म. अच्छा.
काही लोकांमध्ये कसं आहे की बाळ ज्यावेळी 1.5 किंवा 2 वर्षाचं होतं त्यावेळी ही हॅबिट गेलेली असते.
हम्म.
पण काही लोकांमध्ये 4, 5, 6, 7 वर्ष, 7व्या वर्षापर्यंत ती हॅबिट राहू शकते.
हम्म.
इन that केस काय होतं की टाळू तुमचा डीप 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 होत जातो, त्याला डीप पॅलेट म्हणतो आम्ही.
बापरे. हा. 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 ओके.
आणि त्या प्रेशरमुळे, म्हणजे अंगठ्याने लावलेल्या प्रेशरमुळं किंवा सतत जिभेनी प्रेशर द्यायची सवय असते लोकांना, तर त्या जिभेनी प्रेशर द्यायच्या सवयीमुळं
हम्म. हम्म. हम्म.
दात पुढे दिसतात.
अच्छा अच्छा.
आणि ह्या गोष्टीमुळे आणि त्याला अनुवंशिक इफेक्ट आहे. आणि जसं मी म्हणालो तसं की ग्रोथ डिस्क्रिपन्सीज, म्हणजे जॉमध्ये ग्रोथ डिस्क्रिपन्सीज असतील तर त्याच्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखादा जबडा आता वरचा जबडा स्पीडीली वाढतोय, खालचा जबडा तेवढ्या स्पीडने वाढत नाहीये, तर दात वरचे जे दात आहेत ते पुढे दिसतील, खालचे दात आहेत ते जास्त आत दिसतील, असं आहे.
ओके. हम्म. हम्म. ते काही जिभेवर पण असतं का? म्हणजे जीभ तुमची खूप लांब असेल जिभेसाठी, मग त्यामुळे तुमचे दात पुढे आलेले असतात, असं काही मिथ्य आहे का?
नाही, त्याच्यामुळे नाहीये. जीभ लांब असेल किंवा हे असेल त्याच्यामुळे नाही होत, पण जिभेनी सतत प्रेशर द्यायची जर सवय असेल तर ते डेफिनेटली होऊ शकतं.
हा. अच्छा. ओके.
म्हणजे सतत जीभ एखाद्या गोष्टी लावायची सवय असते ना एखाद्या मुलाला, लहान मुलाला, किंवा अंगठा चोकायची सवय असेल, मोस्ट कॉमनली अंगठा चोखण्याची सवय असणं किंवा सुदर्स मिळतात हल्ली बाजारात, ज्याच्यामध्ये ग्लिसरीन आणि स्वीटनर असतो, आणि जे मुलं लहान मुलं चोखत असताना तुम्ही बघितलं असेल soothers, sir, soothers we shouldn't use soothers at all.
हम्म. बरोबर. हा. हम्म. हा, अगदी अगदी. म्हणजे हे लहानपणाचे जे काही गोष्टी असतात ते यंग लोकांमध्ये सुद्धा अफेक्ट करू शकतात. म्हणजे तुम्ही लहान असतानाच त्याची काळजी घ्यायला पाहिजे की असं करू नका, सुदर्स वगैरे वापरू नका, किंवा जे काही अंगठा चोखणं असेल तर ते योग्य वयातच झालं पाहिजे, त्याच्यानंतर नाही झालं पाहिजे.
हो. नाही झालं पाहिजे. आणि अशी जर सवय असेल तर ती सवय ब्रेक करण्यासाठी, ती हॅबिट ब्रेक करण्यासाठी काही अप्लायन्स अवेलेबल असतात.
हा. हम्म. हम्म. हा.
तर ते ते अप्लायन्स सुद्धा पालक लावून घेऊ शकतात आणि त्यांनी ती हॅबिट ब्रेक होते.
हम्म.
काही लोकांमध्ये तरी सुद्धा ती हॅबिट पर्सिस्टंट राहते.
हम्म.
मग इन that केस तुम्हाला त्याचे कॉन्सिक्वेन्सेस मॅनेज करायला लागतात, रादर दॅन हॅबिट तुम्ही ब्रेक करू शकत नाही.
हम्म.
कधी कधी असं होतं.
अगदी. मग यंगस्टर्स मध्ये अजून कुठले प्रॉब्लेम्स येऊ शकतात दातांचे हे सोडून?
नाही, हे सोडून काय आहे की बेसिकली मी माझ्या ज्यावेळी माझ्या अनुभवातून मी सांगतोय की ह्या एज ग्रुपमध्ये जे लोक असतात ना, ते त्यांचं कुठला तरी एक दात खराब झालेला असतो 6व्या वर्षी का 10व्या 12व्या वर्षी तो काढून टाकलेला असतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की तो दात त्यावेळी न वाचवल्यामुळं मे बी त्यांना योग्य सल्ला मिळाला नसेल किंवा मे बी सल्लाच मिळाला नसेल, काही जे काही कारण असेल, दात काढल्यामुळं आता दातांचे अलाइनमेंट शिफ्ट होते.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे वरचा दात खाली येणं, खालचा दात वरती सरकणं, आजूबाजूचे दात त्या मोकळ्या स्पेसमध्ये पडणं.
हम्म. हम्म.
त्यामुळं सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा लोकांना मी सांगेन की जर तुम्ही चुकून सुद्धा दात काढून घेतला असेल किंवा कुठल्याही कारणाने तो अनिवार्य असेल, अक्कलदाढ सोडून सांगतोय मी, जर काढून घेतला असेल तर तो दात लवकरात लवकर रिप्लेस करा, कारण तुमच्या दातांची अलाइनमेंट बिघडण्याची शक्यता ही त्याच्यामुळे आहे.
हम्म. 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 अच्छा.
आणि बेसिकली डेंटिस्ट्रीमध्ये जसं मी म्हणालो की आपण आता सगळे प्रॉब्लेम्स, गम्सशी रिलेटेड प्रॉब्लेम आपण डिस्कस केले की गम्समध्ये काय होतं, हिरड्यातून ब्रश करताना रक्त येणं ही कॉमन कंप्लेंट आहे.
हम्म. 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 बरोबर.
पण ही कंप्लेंट काय आहे, हिरड्यातून रक्त येणं ह्याचा अर्थ काय आहे की हिरड्या सुजलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग हिरड्या सुजलेल्या आहेत म्हणून आपण काय करतो, बरेचदा त्यांना एक सेन्सिटिव्हिटी टूथपेस्ट किंवा ॲस्ट्रिंजंट म्हणतो आम्ही त्याला डेंटिस्ट्रीमध्ये, ती टूथपेस्ट दिली जाते आणि हिरडीतून रक्त येणं थांबतं.
हम्म. हम्म. हं, हं,
पण हा फक्त बँडेड उपचार आहे, म्हणजे जखमेवर आपण फक्त तात्पुरतं बँडेज लावतो तसा तो प्रकार आहे.
हं, हं,
आपल्याला काय करायला पाहिजे की त्या हिरड्या का सुजल्यात त्याचं बेसिक कारण काय असतात की हिरड्यांच्या भोवती घाण जमा झालेली आहे, जी सिम्पल ब्रशनी साफ होऊ शकत नाहीये.
हं. अच्छा. हं,
ती तुम्ही जाऊन डॉक्टरांकडून ते एकदा क्लिनिंग करून घ्या, त्याच्यानंतर त्या हिरड्या आपोआप हेल्दी होतील आणि ब्रश करताना तुमच्या हिरडीतून रक्त नाही येणार.
हं. हां.
पण आपण उलट करतो. म्हणजे मी लोकांना पेशंट्सच्या अनुभवातूनच हे सांगतोय, त्यांनी मला जे सांगितलं की ते रक्त यायला लागलं हिरड्यातून म्हणून मी डॉक्टर मी ब्रशनी दात घासत नाही, माझ्या हिरड्यातून रक्त येतं ब्रश केलं की मी बोटाने घासतो.
बरोबर. हां. मग?
व्हायला काय पाहिजे की जर बोटाने आपण घासलं तर ते क्लीन होऊच शकत नाही.
हं. बरोबर.
आपण आता एवढं स्टिकी फूड खातो सगळेच आपण.
हं, हं.
पूर्वीच्या माणसाचं डाएट आणि आत्ताच्या डाएटमध्ये खूप फरक आहे.
खूप फरक आहे.
आपल्या आजी आजोबा जे खात होते ते आपण आज खात नाहीये.
अगदी.
आपले फूड हॅबिट्स चेंज झालेत आणि आपल्या मुलांच्या अजून चेंज झालेत. त्यामुळं जे चिकट पदार्थ आपल्या आहारात असतात ना ते ब्रश शिवाय जाऊ शकत नाहीत, बोटाने दात घासल्यावर ते जाऊ शकत नाहीत.
हं, हं, हं. हां.
ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय आहे की ते क्लिनिंग केल्यानंतर तुम्हाला त्या हिरड्या ह्या 2 ते 3 आठवड्याच्या काळात त्या पुन्हा हेल्दी बनतात.
हं, हं, हं. अच्छा.
लोकांचा असा पण एक गैरसमज आहे जो मी कॉमनली ऐकतो की डॉक्टर क्लिनिंग केल्यावर दात लूज होतात आमचे किंवा फटी पडतात त्याच्यात.
हां.
तर असं बिलकुल नाही आहे. क्लिनिंग करण्याचे जे इक्विपमेंट असतात ते अल्ट्रासॉनिक स्केलर असतात, तुमचा दात त्यांनी डॅमेज होत नाही.
अच्छा. ओके. हं, हं. ओके. हां.
आणि दुसरी गोष्ट काय, त्या व्हायब्रेशन्समुळं दात लूज पडत नाही.
हं.
तुमच्या दातामध्ये स्पेसिंग का येतं, कारण जी घाण जमा झाली आहे, उलट त्या घाण जी जमा झाली आहे त्याच्यावरती निघून जाते आणि त्यावरती एक बायोफिल्म असते, म्हणजे बॅक्टेरियल बायोफिल्म, त्याला आम्ही प्लाक म्हणतो.
ती निघून जाते. हां. ओके.
तर ते बॅक्टेरिया काही टॉक्झिन्स रिलीज करत असतात आणि त्या टॉक्झिन्समुळं तुमच्या हिरड्या खाली खाली जातात.
हं.
आता हिरड्या खाली गेल्यानंतर जी स्पेस तयार झाली आहे इथं ती घाण जमा झाली आहे तुमची.
बरोबर.
त्यामुळं परत म्हणजे ते पण एक विशियस सर्कल झालं आता की घाण जमा झाली, त्याच्यावरती बॅक्टेरियल फिल्म आहे, ते बॅक्टेरिया टॉक्झिन रिलीज करतायत आणि हे टॉक्झिन्स रिलीज केल्यामुळे हिरड्या खाली जात आहेत, हिरड्या खाली गेल्यामुळे परत घाण जमा होते.
हां.
So it's a circle now.
Circle.
तर ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे की तुम्ही 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षभरातून एकदा तुम्ही दात क्लीन करून घेतले पाहिजे.
हं. ओके.
एकदा जर तुम्ही दात क्लीन करून घेतले, त्याला पॉलिशिंग मेथड्स असतात, त्या पॉलिशिंग आणि क्लिनिंग हे त्याला स्केलिंग म्हणतो आम्ही, हे जर तुम्ही करून घेतलं तर तुमचे दात काल म्हणजे बऱ्याच वर्षांपर्यंत हेल्दी राहतील, हिरड्या सुद्धा हेल्दी राहतील.
हं, हं. Okay, okay. हं, हं.
आणि हे डायबेटिक पेशंट्समध्ये हे करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण डायबेटिक्स मध्ये ब्लिडिंग होत नाही.
ओके. आत्ता मी त्याच विषयावर येणार होते की यंगस्टर्समध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतात रिलेटेड टू डायबिटीज, ते आत्ता या घडीला इंडियामध्ये खूप प्रमाणात चालू झालंय की यंगस्टर्समध्ये खूप सारे लोक मधुमेहाचे सुद्धा आहेत.
येस येस.
तर हे डायबेटिक पेशंट यंगस्टर्स म्हणजे दातांमुळे काही होतं का? लाईक चर्वण प्रक्रिया असते, लोक व्यवस्थित चावत नाहीत किंवा पटपट पटपट खातात आणि मग त्यामुळे त्यांना व्यवस्थित पचत नाही, मग त्यांचं वजन वाढतं, मग अशा पद्धतीचे काही प्रॉब्लेम्स येतात.
हो हो.
मग याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की कशामुळे येतात हे सगळे? व्यवस्थित चावायला पाहिजे, हे काय करायला पाहिजे?
डेंटल रिलेटेड तर डेफिनेटली चर्वण प्रक्रिया ही खूप महत्वाची आहे, कारण कार्बोहायड्रेट्स जे आपल्या डाएटमध्ये कॉमन आहेत, म्हणजे चपाती, भाकरी, राईस ह्याचं जे प्रमाण आहे हे आपल्या डाएटमध्ये जास्त आहे सगळ्यांच्या.
हम्म. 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 अगदी.
ते कमी व्हायलाच पाहिजे, त्याच्याऐवजी प्रोटीन रिप्लेसमेंट व्हायला पाहिजेत, आपण त्याच्यावरती प्रोटीन्सवरती जास्त डिपेंडंट राहायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ही एक गोष्ट झाली.
बर.
दुसरं काय आहे की जेवण ज्यावेळी आपण चावून खातो त्यावेळी बऱ्यापैकी सलायवा जो लाळ असते आपली त्याच्यामध्ये अमायलेज असतं, सलायवरी अमायलेज म्हणतात त्याला, जे एक एन्झाईम आहे आणि जे कार्बोहायड्रेटच्या डायजेशनसाठी, म्हणजे जे काही शुगर किंवा कार्बोहायड्रेट्स आहेत आपल्या जेवणामध्ये, त्याच्या डायजेशनसाठी सलायवरी अमायलेज इम्पॉर्टंट आहे.
हम्म. लाळ. ओके. हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचं जवळपास 20 to 30% digestion कार्बोहायड्रेटचं हे तोंडात होतं.
हम्म.
ह्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळी हे अन्न खाली जाणार आहे तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये त्यावेळी इन्सुलिन सर्ज कमी होतं.
हम्म. हम्म.
जसं लास्ट एपिसोडमध्ये मी म्हणालो की आपण ह्याच्या फार इंट्रिकसीज मध्ये झालो कारण ह्याच्यावर मी खूप बोलू शकतो आपण, पण आपल्याकडे जो मर्यादित वेळ आहे आणि आपला जो ऑडियन्स आहे तो नॉन मेडिको आहे असं मी गृहीत धरतोय.
हो. अगदी. हम्म.
हा, तर त्यांना समजेल अशा सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर लोड येऊ नये किंवा शुगरच्या लेवल्स तुमच्या रॅपिडली वाढू नये म्हणून चावून खाणं हे गरजेचं आहे.
ॲब्सोल्युटली. अच्छा.
ही प्रोसेस फार इम्पॉर्टंट आहे. मग चावून खाण्यासाठी तुमचे दात चांगले असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
तुमच्या सतत काही कसं असतं, एक एक दात दुखला आपण काढून घेतला, मग आता मी दुसऱ्या बाजूने खातोय, पण दुसऱ्या बाजूने खाल्ल्यावर त्याच्या हा जो जबड्याचा जॉईंट आहे ह्याच्यावरती पण परिणाम होत असतो ना, हा लोड येत असतो.
हम्म. हम्म. हा. जास्त लोड येत असावा. हा.
कारण आपण दोन पायात, आपल्याला एका पायाला लागलं की आपण लंगडत लंगडत चालतो, दुसऱ्या पायावर लोड येतो ना आपसूक.
अगदी.
हे तसंच आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही एका बाजूनी जरी खात असाल तरी सुद्धा ते डिलिटेरियस आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे दोन्ही साईडनी चावून खाणं हे नॅचरल आहे. म्हणून देवाने आपल्याला दात दोन्ही बाजूला दिलेत आणि एवढे सगळे दात दिलेत कारण प्रत्येकाचा रोल वेगळा आहे.
हो.
म्हणजे समोरचे दात हे फक्त कटिंगसाठी आहेत, चावण्यासाठी नव्हे. दाढा ह्या चावण्यासाठी आहेत.
हम्म.
तुमचं जे चर्वण होणार आहे ते दाढांनीच होणार आहे, ग्राइंडिंग जे होणार आहे, जसं आपण पीठ करतो, गव्हाचं पीठ वगैरे किंवा दळतो आपण, दळण्याच्या प्रक्रियेमध्ये काय होतं की मोठे मोठे दगड हे एकमेकांना येतात ना, घासले जातात.
हम्म. हा. एकमेकांना घासले जातात.
ही प्रोसेस तशी आहे.
हम्म.
जर दाढा नसतील, म्हणजे एखादा जरी कोणी म्हणत असेल की मी समोरच्या हाताने व्यवस्थित खाऊ शकतो, तर तसं होऊ शकत नाही.
हम्म.
तुमच्या दाढा असणं आणि त्या दोन्ही जबड्यामध्ये वर खाली असणं आणि दोन्ही बाजूला असणं हे गरजेचं आहे.
मग कदाचित त्या व्यक्तीचं वजन सुद्धा वाढत असावं?
हो, 100% वाढतं.
हम्म.
हा, कारण का वाढतं, त्याला आपण सॅटायटी पर किलो कॅलरीज असं म्हणतो.
हम्म.
म्हणजे काय की आपल्या मेंदूला, जसं लास्ट एपिसोडमध्ये पण मी सांगितलं की मेंदूला आपण आपलं पोट पूर्ण भरलंय हे 20 मिनिटांनंतर कळतं, लगेच कळू शकत नाही.
बरोबर. अगदी. हो हो हो.
मग त्या 20 मिनिटांचा वेळ, ही जी विंडो आहे देवाने दिलेली आपल्याला, ही किती आहे तुम्ही विचार करा.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्ही कितीतरी कॅलरीज कन्झ्युम करू शकता.
हम्म.
आणि ह्या कॅलरीज कमी कन्झ्युम करायचे असतील तर आपल्याला काय करायला पाहिजे, आपण लो कॅलरी फूड घेतलं पाहिजे.
हम्म.
जसं मी म्हणाल की गाजर काकडी हा एक ऑप्शन झाला की त्याच्यामध्ये कॅलरीज नाही आहेत आणि आपण त्या खातोय, मग त्या चावून खाण्यासाठी दात असले पाहिजे, हा एक भाग झाला.
हम्म. बरोबर. हम्म.
पण समजा माझ्या तोंडात दात नाही आहेत, मी व्यवस्थित चावून खाऊ शकत नाही, मग मी तोंडात नुसताच घास धरून बसतो का? नाही, मी गिळतो.
नाही.
मग मी गिळताना माझी आधी जर एक चपाती खायचा जो होता त्याच्या जागी मी 2 किंवा 2.5 चपाती within same time point of time मी खाऊ शकतो, सेम पिरियड ऑफ टाइम मध्ये.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं की जे अन्न आहे ते जास्त खाल्लं जातं, ह्याच्यामुळे तुमचं वजन वाढतं, कारण तुमच्या ब्रेनला कळतच नाहीये की तुझं पोट भरलंय आता, हे कळत नाहीये.
हम्म. ओके. की
त्याला कळण्यासाठी ते एक वेळ लागतो. जर तुम्ही ते चावून खायला लागला तर दोन गोष्टी होतील.
हम्म.
एक काय होईल की तुमच्या ब्रेनला ते कळेल, चावून खाल्ल्यामुळे, स्लोली खाल्ल्यामुळे तुमच्या ब्रेनला कळेल की येस, चर्वण झालंय आणि माझं आता पोट भरत आलेलं आहे, you have enough food.
हम्म. हम्म. You have a enough food.
दुसरं काय कळेल की दुसरं काय होईल, अन्नाचा जो चावल्यानंतरचा जो सरफेस एरिया आहे त्याला आपण पृष्ठभाग म्हणतो, हा वाढतो.
हम्म. हम्म. बरोबर.
अन्न चावून खाल्ल्यामुळे पृष्ठभाग वाढल्यामुळे काय होतं, तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमवर तो लोड येत नाही.
हम्म.
डायजेस्टिव्ह सिस्टमचं काम तुम्ही वाचवले, त्यामुळे ती सुद्धा चांगली राहते.
हम्म. अगदी.
अजून काय होतं की जे न्यूट्रिएंट्स आहेत, तुम्हाला मिळणारी जी पोषण मूल्य आहेत ज्याच्यासाठी आपण आहार कन्झ्युम करतोय, तर ही पोषण मूल्य सुद्धा रॅडिली अवेलेबल होतात,
हम्म. हम्म. अगदी. हम्म.
त्याच्यावर तो लोड येत नाही. पण अदरवाईज तुम्ही बघा, आपल्याकडे आपण डायटरी सप्लिमेंट्स घ्यावे लागतात बऱ्याच लोकांना.
हम्म.
फॉलिक ऍसिड डेफिशियन्सी कॉमन आहे, व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी कॉमन आहे.
बरोबर.
हे सगळं काय वरून का औषध घ्यायला लागायला लागलं? आपण खातो, लोक असं नाहीत की डाएट घेत नाहीयेत, they are consuming diet, पण त्या डाएट मधून त्यांना ऍडिक्वेट पोषण मूल्य, न्यूट्रिशन्स का मिळत नाहीयेत?
हम्म. हम्म. हम्म.
कारण डायजेशन प्रॉपर होत नाहीये. डायजेशन प्रॉपर का होत नाहीये?
ओके.
तर जेवण चर्वण होत नाहीये, मॅस्टिकेशन ज्याला म्हणतो आपण, चावलं जात नाहीये.
व्यवस्थित चावत नाही.
तर व्यवस्थित चावलं जाण्याची प्रक्रिया तुमच्या गोळी घेण्या इतकंच गरजेची आहे.
हम्म.
आणि डायबिटीस मध्ये सुद्धा हेच होतं. जर तुम्ही गोळ्या डोस वाढत जातो वयानुसार, आपलं वय वाढलं डोस वाढतो.
हम्म. हम्म.
बरेचदा ह्याला दोनच कारण असू शकतात ना, का शुगर कंट्रोलमध्ये नाहीये.
बरोबर.
एक म्हणजे पेशंट त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीये, त्याला डाएट काहीच मेंटेन करायची नाही, ही एक इच्छा असू शकेल.
हम्म. हम्म.
दुसरं कारण आहे की तो डाएट मेंटेन करू शकत नाही.
हम्म.
माझा फोकस हा या दुसऱ्या कारणावर आहे की डाएट का तो मेंटेन करू शकत नाही त्याला, आणि हे पेशंटच्या पण लक्षात कोणी आणून दिलेलं दिसत नाहीये,
हम्म. कदाचित ते अवेअर नसतील Regarding this.
अवेअर नाही. Yes.
Even मी सुद्धा हे अवेअर नव्हते या संदर्भात की तुमची ही चावण्याची प्रक्रिया इतकी इम्पॉर्टंट आहे की जर तुम्ही व्यवस्थित चावलं नाही त्या अन्नाला तर व्यवस्थित पोषक तत्व तुम्हाला मिळणार नाही आणि जर ती पोषक तत्व तुम्हाला मिळली नाहीत तर वेगवेगळ्या पद्धतीचे आजार सुद्धा यातून उत्पन्न होतात. जसं वेट गेन असो, वजन वाढणं असो किंवा डायबिटीज सारखा एक दुसरा काहीतरी होऊ शकतं, हेल्थ रिलेटेड इश्यूज होऊ शकतात फक्त आणि फक्त न चावल्यामुळे किंवा व्यवस्थित अन्न न व्यवस्थित ग्रहण केल्यामुळे.
येस, होऊ शकतं.
त्यामुळे आपल्याकडे असं म्हणतात की प्रत्येक घास आणि घास चावून खा, 32 वेळा खा.
32 वेळा चावून खावा असं आपण म्हटलं ना, ऐकतो, लहानपणापासून ऐकतोय.
हे असं उगाच काही म्हणलेलं नाहीये, हे आत्ता कळतंय.
नाही. हो, आणि हे विशेष महत्वाचं काय आहे, जे प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहेत लोक, प्री डायबेटिक म्हणजे डायबिटीस त्यांना होण्याची शक्यता जास्त आहे, अशामध्ये ज्यांचे इन्सुलिन लेवल्स ज्यांच्या ऑलरेडी वाढलेले आहेत, म्हणजे ज्यांना हायपर इन्सुलिनेमिया म्हणतो आपण त्याला, तर त्या लोकांमध्ये सुद्धा हे गरजेचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
कारण त्या लोकांमध्ये हायर लेवल्स ऑफ इन्सुलिन असण्यामागचं कारण हे आहे की ते फूड च्यू करून खात नाही आहेत.
हम्म.
आणि ह्याच्यावरती बरंच लिटरेचर पब्लिश्ड आहे.
अच्छा.
म्हणजे मी हे जे तुम्हाला सांगतोय हे मी स्वतःच मनगडत काहीही सांगत नाहीये.
हम्म.
This has a true scientific base.
हम्म.
त्याला सायंटिफिक लिटरेचरमध्ये पब्लिश्ड आर्टिकल्स आहेत जे आम्ही वेळोवेळी रेफर करत असतो की ह्याची कारणं काय आहेत.
अगदी सर.
आणि हे मी पहिल्या दिवसापासून माझ्या प्रॅक्टिसच्या लोकांना मी सांगतोय की डायबिटीस तुम्हाला आहे म्हणून घाबरून जाऊ नका. तुम्ही प्री डायबेटिक स्टेजमध्ये असाल तर डेफिनेटली तुम्ही कन्सल्ट करा डायबेटॉलॉजिस्टना की ह्याच्याविषयी तुम्ही काय करू शकता.
हम्म. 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 हम्म.
आणि जेवढं माझं फील्ड आहे म्हणजे डेंटल रिलेटेड मी सांगतोय की तुम्हाला तुमचं च्युईंग कसं चांगलं करता येईल, मॅस्टिकेशन कसं चांगलं करता येईल, त्याचे जे हे आहेत ते आधीच करा.
हा हा. त्याचे व्यायाम वगैरे असतात का?
नाही, व्यायाम नाहीये, पण सिम्पल म्हणजे काय आपण केअर सांगितली की ब्रशिंग व्यवस्थित करणं, वर्षातून एकदा डॉक्टरांना कन्सल्ट करणं, काहीही खाल्लं तर चूळ भरणं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
जर तुमच्या दाढांमध्ये दातांमध्ये किडीचं प्रमाण जास्त असेल तर 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा टॉपिकल फ्लोराईड ऍप्लिकेशन करून घेणं, म्हणजे जेणेकरून तो रेट कंट्रोल येईल.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
आणि दातांची निगा म्हणजे फ्लॉसिंग करणं, फ्लॉस वेगवेगळे असतात, त्या आम्ही व्यक्तीनुसार ते सांगतो की तुम्ही हे करायला पाहिजे किंवा ते करायला पाहिजे, असं जे काही असेल.
हम्म. हा. अच्छा. हम्म.
पण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. ह्या प्री डायबेटिक फेजमध्ये सुद्धा गरजेच्या आहेत, डायबेटिक मध्ये सुद्धा, डायबिटीस ज्यांना झालाय ऑलरेडी त्यांना सुद्धा त्या गरजेच्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपण प्रिव्हेंटिव्ह फेजमध्ये जायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मी जसं गेल्या एपिसोडमध्ये पण म्हणालो की थेरपॅटिक म्हणजे डिसीज झाल्यानंतर आपण सगळेच त्याला ट्रीट करायला बघतो, पण तो होऊ नये ह्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे.
अगदी अगदी सर. हम्म. यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
जर तुम्ही वर्षातून एकदा डॉक्टर्सना दाखवलं, तुम्ही रेग्युलर चेकअप 6 महिन्यातून एकदा डेंटल चेकअप करा आणि काही खाल्ल्यावर चूळ भरा, 2 वेळेला ब्रशिंग करा, ह्या सिम्पल गोष्टी आहेत.
हा. हम्म. हम्म.
जर ह्या केल्या तर तुम्हाला त्याच्यासाठी अजून काही स्पेंड करायची किंवा एक्स्ट्रा मनी स्पेंड करायची गरजच नाहीये.
हे लोकांना लहानपणापासून बिंबवत आलेलं असतं की दिवसातून 2 वेळा तरी ब्रश केलंच पाहिजे. पण असे कित्येक जण आहेत त्यांना माहिती आहे पण ते करत नसतील.
<laughs>
कदाचित ते आळसावलेले असतील किंवा माहीत असून सुद्धा हा काय करायचं, एकदा झालंय ना कशाला करायचं असं म्हणून टाळत असतील.
हो हो हो.
पण त्याचे हे विपरीत परिणाम सुद्धा घडू शकतात जे तुम्ही सांगितलं.
मी आता, हो मॅम, एक जस्ट एक अनुभव शेअर करतो.
हा.
आपण थोडा वेळ डायव्हर्ट होतो ह्याच्यापासून, पण मी रिसेंटली ब्राझीलला गेलो होतो आणि तिथं Brazil is South American country, basically Latin America म्हणतो आपण.
येस येस. हो. हम्म.
आणि तिथं पेरूवरनं पण डेंटिस्ट आले होते, म्हणजे पेरू जी कंट्री आहे फुटबॉलसाठी जी फेमस आहे.
हा. येस येस.
तर मी एक ऑब्झर्व केलं की लंच झाला की सगळेजण जे तिथं होते लोक, म्हणजे डेंटिस्ट आणि नॉन डेंटिस्ट स्टाफ सुद्धा होता, हे लोक वॉशरूम मध्ये यायचे आणि तिथं वॉशरूम मध्ये वॉश बेसिन्स आहेत आणि व्हेरी क्लीन वॉश बेसिन, म्हणजे ती फॅसिलिटी खूप क्लीन होती आणि ते लोक ब्रश करायचे.
हा. हम्म. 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 अच्छा.
म्हणजे माझ्यासाठी हा अनुभव नवीन होता की जेवण झाल्यानंतर, लंच झाल्यानंतर लोक येतात आणि ब्रश करतात. आणि हे कन्सिस्टंटली मी त्यांना 8 ते 10 दिवस बघितलं.
हम्म.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर ते ब्रश करायचे, लंच झाल्यानंतर ब्रश करायचे आणि डिनर झाल्यानंतर ब्रश करायचे.
बापरे.
आणि त्याच्यामुळे त्यांचा जो प्रिव्हॅलन्स आहे त्या कंट्रीजमध्ये ह्याचा, तो खूप कमी होता.
हा. हम्म हम्म
आणि डेंटिस्ट लोक आणि नॉन डेंटिस्ट सुद्धा होते, पण प्रामुख्याने मी ती एक फॅक्ट बघितली की हे असं आहे.
हम्म. हम्म.
आणि जसं तुम्ही लहानपणी म्हटलं ना की आपल्याला सांगितलं जातं की दोन वेळेला ब्रश करा, हे करा, पण एक गोष्ट आपल्याला सांगितली जात नाही, म्हणजे जी ऑब्झर्व केली मी over a period of time, की दात आहेत ना, तुम्ही बघा अवयव लहान मुलाला सांगितले जातात, त्याच्यामध्ये डोळे सांगतो, नोज सांगतो, इयर सांगतो, लिप्स सांगतो, चीक सांगतो, फोरआर्म, आर्म सगळं सांगतो, पण त्याला टीथ कधीही सांगत नाही.
हम्म. हो हो हो. हम्म. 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 दात. हो हो. हम्म.
टीथ हा एक अवयव आहे. आता It's a high time की आपण सगळ्यांनी दात हा एक अवयव आहे असं त्याला ट्रीट करायला पाहिजे.
अगदी. हम्म.
देवानं दिलेला आहे तर हा अवयव आहे. तो 32 दिलेत म्हणून त्यातला मी काढून टाकला तर काय फरक पडतो, हा ॲटिट्यूड आपल्याला घातक ठरतोय.
हम्म. अगदी सर.
इंडिया जे डायबेटिक कॅपिटल आहे ते हा होतंय.
आता होतंय, झालंय.
हा, तर ह्या गोष्टी आपण जर आपल्या आता रुजवल्या नाहीत आणि आपल्या लहान मुलांमध्ये आपण रुजवल्या नाहीत तर ह्याचे कॉन्सिक्वेन्सेस हे दिसत आहेत आता आपल्याला, की हे सुद्धा म्हणजे ह्या हॅबिट्स डेलिटेरियस आहेत.
हम्म. अगदी सर.
जसं बाकीच्या गोष्टी गरजेच्या आहेत, औषध घेणं तत्परतेनं जसं आहे तसंच ते मला तो रोग होऊ नये, तो आजार होऊ नये ह्यासाठी पण प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आपण काहीतरी घ्यायला पाहिजे आणि त्यातली ही एक आहे ब्रशिंग.
अगदी. आणि आणि त्यासाठी अवेअर राहणं. तुम्ही आता ब्राझीलची जी पेरू लोकांची गोष्ट सांगितली, त्यांच्या बॅगमध्ये ब्रश आणि टूथपेस्ट हे असणारच आहे.
हो,
म्हणजे मुलींच्या पर्समध्ये लिपस्टिक असतं, कंगवा असतं, त्या पद्धतीनं त्या पेरू लोकांमध्ये सुद्धा हे ब्रश आणि टूथपेस्ट नेहमीच असतं.
डेफिनेटली. <laughs> येस. हो
म्हणजे मी कधीच ऐकलं नव्हतं की हा सकाळी ठीक आहे, रात्री ठीक आहे ब्रश करतात, पण असे काही व्यक्ती सुद्धा आहेत जे प्रत्येक मील झाल्यानंतर ब्रश करतायत, त्यांच्या दातांची ते काळजी घेतात, त्यामुळं त्यांचे दात अगदी स्वच्छ आणि इतके हेल्दी राहत आहेत की ज्याच्यामुळे ते सदानकाळ ते टिकू शकतात.
हो ब्रश करतायत. हो. हो. बऱ्यापैकी दात प्रत्येकाचे, तो अवेअरनेस त्यांच्याकडे आहे.
हा.
आणि तसं बघायला गेलं तर लॅटिन अमेरिकन कंट्री आहे, आपल्यापेक्षा मागासलेली कंट्री आहे आपण असं म्हणतोय.
हम्म.
तर हा अनुभव एक वेगळा, मला पण माहिती नव्हतं की असं होऊ शकतंय आणि म्हणजे असं पण असतात, but they were very aware people.
हा.
आणि हा अवेअरनेस आपण पण आणला पाहिजे.
हम्म.
म्हणजे तेव्हापासून मी परत आल्यापासून मी म्हणतो की पेशंटना तुम्ही पण ट्राय करा, लंच झाल्यानंतर हाफ अन आवर थांबा आणि हाफ अन आवर नंतर ब्रश करा, पण करा, म्हणजे it's needed.
अगदी अगदी. हम्म. हा.
आणि जर शक्य नसेल तर ऍटलिस्ट 2 वेळा तरी करा.
आणि जर तेही शक्य नसेल तर जेवल्यानंतर एकदा तरी चूळ भरा, ते खूप गरजेचं आहे.
हा, चूळ भरणं कंपल्सरी आहे, compulsory, that is mandatory.
Mandatory thing.
Yes.
तर हे आपण बोललो तरुणांसंबंधी जे प्रॉब्लेम्स आहेत दातांचे, त्यांचे काही आजार असतील, त्याच्यामुळे जर त्यांना हेल्थ रिलेटेड इश्यू येतात, जस्ट लाईक वेट, तर या संदर्भात आपण बोललो.
Yes.
हे जे मार्गदर्शन तुमचं झालं आणि तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आम्हाला सांगितल्या, ब्राझीलमधल्या गोष्टी सांगितल्या ज्या आम्हाला माहितीच नव्हत्या की असंही लोक करतात आणि ते आपल्याला अवलंबायला हवं आपल्या दातांसाठी.
Yes. Yes.
कारण जर तुम्ही स्माईल केली तर तुमचीही दातं दिसतात, पण ह्या पाठीमागच्या दाढा ज्या असतात त्या तुम्हाला त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. कारण जर तुमच्या दाढा व्यवस्थित असतील तर तुम्ही व्यवस्थित जेवण जेवाल, व्यवस्थित खाल आणि त्यामुळेच तुम्हाला तुमची पोषक तत्व जी आहेत ती तुम्हाला मिळतील. आणि जर ती पोषक तत्व नाही मिळाली तर तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागतील, काही ट्रीटमेंट्स घ्याव्या लागतील, मग त्याचे सुद्धा विविध साईड इफेक्ट्स असतात.
Yes.
मग काही गोळ्या तुम्हाला व्यवस्थित नाही शोभत किंवा तुमच्या हेल्थना नाही व्यवस्थित राहत, त्यामुळे तुम्हाला हे बरेच प्रॉब्लेम्स येऊ शकतात. छोट्यातल्या छोट्या गोष्टी सुद्धा किती महत्त्वाच्या असतात आणि ही जी तुमची स्माईल असते ती नेहमी चांगली राहायला हवी, चांगली दिसायला हवी. त्याच्यासाठी तुम्हाला निरोगी हसणं, निरोगी राहणं आणि त्याहून महत्त्वाचं तुमचे दात निरोगी असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वर्षातून किमान एकदा तरी डेंटिस्टला दाखवायला हवं. त्या रिलेटेड काही इश्यूज असतील, प्रॉब्लेम्स असतील तर ते रिझॉल्व्ह करायला हवेत. कारण तरुणांमध्ये तेच तर असतं ना सर, की जर तुम्ही खूप आधी त्याची काही काळजी घेतली तर ते महत्वाचं असतं.
Yes. Yes.
तुम्हाला एकदा आजार होऊन गेला आणि त्यानंतर गोळ्या घेण्यात काय अर्थ आहे हो सांगा.
Yes.
तर तुम्हाला आणखीन काही प्रॉब्लेम्स असतील दातांसंबंधी किंवा तुमच्या हसण्यासंबंधी, तुमचं हास्य अजून चांगलं सुधारण्यासाठी तुमच्या दातांवर काही ट्रीटमेंट्स करायच्या आहेत, तर खाली स्क्रोलला दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आजचं मार्गदर्शन सर आम्हाला खूप चांगलं लागलं, त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार News 24x7 या मराठी चॅनलकडून.
Thank you. Thank you, thank you so much. Thank you, thank you so much. तुम्ही मला तुमच्या news 24x7 चॅनलवर बोलवलं आणि मला हे शेअर करण्याची लोकांबरोबर संधी दिली. आणि मला असं वाटतं की ह्याच्यातून आपण काय करतोय की ह्या डिस्कशन मधून आपण एक सामाजिक प्रबोधनाचं सुद्धा काम करतोय आणि जे गरजेचं आहे आता.
बरोबर sir.
तर ह्याच्यात मला खूप आनंद वाटला तुमच्या चॅनलवर येऊन आणि खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you ma'am.
Thank you so much.
सुंदर स्वस्थ दात महत्वाचे आहेत आरोग्यदायी जीवनात.
म्हणूनच दातांच्या संपूर्ण आरोग्यासाठी Makandar dental and implant clinic आता नव्या रूपात.
फिक्स दात इम्प्लांटद्वारे बसवण्याचा 10 वर्षांपेक्षा जास्त अनुभव, पेशंट फ्रेंडली वातावरण, दातांच्या उपचारांची भीती असणाऱ्या पेशंटसाठी खास सुविधा, वारंवार फेल होणाऱ्या डेंटल ट्रीटमेंटसाठी स्पेशल उपचार,
स्माईल डिझाईन सॉफ्टवेअर सुविधेसह कॉस्मेटिक डेंटिस्ट्री, अचूकतेसाठी सर्जिकल मायक्रोस्कोपद्वारे मायक्रो डेंटिस्ट्री, अत्याधुनिक रूट कॅनाल सिस्टीम, दात नसलेल्या व्यक्तींना इम्प्लांट पद्धतीचा वापर करून एका दिवसात संपूर्ण दात बसवण्याची सोय.
नवरदेव आणि नववधूसाठी स्पेशल डेंटल ट्रीटमेंट पॅकेज, डायबिटीजमुळे दात गेलेल्या पेशंटसाठी सुद्धा इम्प्लांट ट्रीटमेंटची सोय आता नव्या अत्याधुनिक सुविधांसह सुसज्ज.
Makandar multi speciality dental clinic and implant centre, station road, new Shahupuri, Kolhapur.